गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत
Good morning Sahyadri, good morning Sahyadri, good morning Sahyadri.
नमस्कार, सुप्रभात आणि गुड मॉर्निंग सह्याद्री. गुड मॉर्निंग सह्याद्रीच्या आजच्या भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, काय सुंदर सकाळ आहे. थंडीची हळूहळू आपल्याला चाहूल लागायला लागली आहे. हवेतला गारवा जाणवतोय आणि हातात वाफाळता चहा आहे. दिवसाची अशी सकारात्मक सुरुवात होणार असेल तर पुढचा दिवस आनंदातच जाणार, बरोबर आहे ना? आणि ही सकारात्मक सुरुवात आणखीन प्रभावशाली करण्यासाठी आपण चर्चा करूया थोडीशी आरोग्याविषयी, थोड्याशा घेऊया हेल्थ टिप्स. कसं आहे, आपल्या प्रत्येकालाच ना व्यायाम करायचा असतो, अगदी आतून करायचा असतो, पण बाहेर तशी परिस्थिती नसते. कधी नोकरीची धावपळ तर कधी जागेचा अभाव. म्हणूनच आज आपण आपल्या हेल्थ तज्ज्ञांकडून असे काही सोपे व्यायाम प्रकार जाणून घेणार आहोत जे आपल्याला घरच्या घरी आणि मुख्य म्हणजे सगळ्यांना करता येतील. चला तर जाणून घेऊया काही हेल्थ टिप्स.
नियमित व्यायाम केल्यामुळे, योगासनं केल्यामुळे आपल्या आयुष्यावर खूप सकारात्मक परिणाम होत असतात. आणि हे केवळ मी सांगत नाहीये बरं का, तर नियमित व्यायाम करणारे व्यक्ती तुम्हाला हे सांगतायत. खरं वाटत नाहीये? चला ऐका.
बेसिकली एनवायरनमेंट सही रहता है ऑब्वियसली। जो जो हम रोज करते हैं, एक्सरसाइज करते हैं, तो हमारा ब्लड पंपिंग रहता है, हमारा एकदम लाइक एक्टिव रहता है पूरी बॉडी, पूरा दिन भी अ, हम एक्टिव रहते हैं। एंड कंसिडरिंग कि सारे लोग यहाँ जिम कर रहे होते हैं, तो वैसे ही एनवायरनमेंट रहता है जहाँ खुद भी लाइक आप you know उस स्टेट में रहते हो जहाँ तुम एक्चुअली में एक्टिव रहोगे, तुम एक्सरसाइज करोगे, नेक्स्ट नेक्स्ट वर्कआउट में जाओगे एंड बस ग्रोथ के लिए करते रहो।
और आपने सुबह सुबह एक्सरसाइज कर ली तो आपका मूड सबसे बेस्ट रहेगा, लाइक फ्रॉम my experience देखा जाए तो।
वा, छान व्यायाम झाला, बॉडी स्ट्रेच झाली, उत्साह वाढला आणि मुळात व्यायाम केल्यामुळे सडकून भूक लागली, हो ना? आता इतका चांगला व्यायाम केल्यानंतर तितका चांगला आणि पौष्टिक नाश्ता सुद्धा असायला हवा ना? मग जरा स्वयंपाकघरात डोकावून बघूया की आज आपल्या पौष्टिक नाश्त्यात काय बनलंय. कसं आहे ना, आपल्या आवडत्या व्यक्तींनी आपला आवडता नाश्ता जर बनवला असेल ना, तर आपलं आरोग्य सुद्धा उत्तम राहतं असं म्हणतात. चला पाहूया.
घरामध्ये ब्रेड असतो, घरामध्ये भाज्या असतात, चीज देखील असतं. तर एक अगदी सोपं असं चीज चिली टोस्ट आपण तयार करणार आहोत. आपण जेव्हा हॉटेलमध्ये जातो तेव्हा चीज चिली टोस्ट म्हटल्यानंतर आपल्याला असं वाटतं की अरे हे आपल्याला घरी बनवता येईल की नाही. ऑफकोर्स बनवता येईल. आणि आजच्या चीज चिली टोस्टमध्ये मी मस्त कॅप्सिकम, गाजर आणि कॉर्नचा देखील वापर करणार आहे. यासाठी साहित्य आहे ब्राऊन ब्रेड, कॉर्न, चिरलेलं कॅप्सिकम, किसलेलं गाजर, थोडंसं बटर, मीठ अगदी चवीपुरतं आणि चीज. त्याचबरोबर आपण ह्याच्यावरती पेपर पावडर देखील टाकणार आहोत. तर आपण सुरुवात करूयात. आधी आपण ब्रेडचे स्लायसेस घेऊयात, त्याला आपण बटर लावू. मुलांना ही खूप आवडते ही डिश. आणि आपण ब्रेड जो घेतला आहे तो ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे, हेल्दी. मैदा त्यातल्या त्यात आपण जरा आपल्या जेवणातनं कमी केला तर it's great. Butter लावल्यानंतर आपण आपला तवा जो आहे तो गरम करायला ठेवूयात. ॲक्च्युली आपण हे अवनमध्ये देखील करू शकतो, पण ज्यांच्याकडे अवन नाही आहे त्यांच्यासाठी खरं आज मी तव्यावरती चीज चिली टोस्ट करते. यावरती आपण थोडंसं कॅप्सिकम घालूयात आणि चीजचे स्लायसेस आहेत ते टाकूयात.
तव्यावरती आपण थोडंसं बटर लावून घेणार आहोत, म्हणजे ते टोस्ट खालनं ब्राऊन होईल, क्रस्टी होईल, त्याच्याने ते अजून जास्त छान वाटतं. कॅप्सिकम वरनं आपण टाकणार आहोत. गाजर, कॅप्सिकम, अजून कुठली दुसरी भाजी जर असेल, मे बी कांदा तुम्ही घालू शकता, कोथिंबीर टाकू शकता. कॉर्न आपण थोडेसे उकडून घेऊयात आणि मग ते लावूयात. आणि आता हे टोस्ट आपण तव्यावर ठेवूयात. आता ह्यानंतर आपल्याला हा तवा जो आहे झाकायचा आहे आणि ओव्हनमध्ये घातल्यानंतर चीज जसं मेल्ट व्हायला लागतं ह्या पद्धतीने ते चीज तसंच मेल्ट होतं आणि ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या चीजमध्ये छान अशा सेट होतात. आपण ब्रेकफास्टला किंवा जनरलीसुद्धा आपण टोस्ट, सँडविचेस किती एन्जॉय करतो आणि खातो. तुम्हाला सँडविच ह्या शब्दाची सुरुवात कधीपासून झाली माहिती आहे का? अठराव्या शतकामध्ये युरोपमध्ये सँडविच नावाचं जे गाव होतं तिथले एक ब्रिटिश अधिकारी होते. त्यांना पत्ते खेळायला खूप आवडायचं. तर पत्ते खेळता खेळता त्यांची अशी इच्छा असायची की मला मध्ये कुठल्याही प्रकारचं डिस्टर्बन्स नको किंवा मला मध्ये थांबायचं वगैरे नाही आहे. तर त्यांनी त्यांच्या कुकला असं सांगितलं की तू ते ब्रेड वगैरे जे आणतो ना आणि ती भाजी वगैरे आणतो ना, एक काम कर, आपण जरा लाईफ सिम्पल करूयात. ती ब्रेड घे, त्याच्यामध्ये ती भाजी टाक आणि दुसरी ब्रेड त्याच्यावरती टाक आणि मला आणून दे. बस, तेव्हापासून हे सँडविच त्या गावामध्ये पॉप्युलर झालं, त्या गावाच्या बाहेर पॉप्युलर झालं. आणि बघा, इतक्या शतकांनंतर, वर्षांनंतर आपण हे सँडविच एन्जॉय करतो. आणि त्या अधिकाऱ्याचं नाव होतं जॉन फर्स्ट मॉन्टॅगो. मजेशीर असतात ना ही नावं कधी कधी. तर आपलं टोस्ट जे आहे ते आता ऑलमोस्ट झालेलं आहे. ते आपण थोडंसं पॅट करणार आहोत. आहा, तुम्ही बघताय ना की हे चीज किती छान मेल्ट झालंय. आणि वा वा वा, कुठल्याही प्रकारच्या ओव्हनची गरज नाही आहे हो. तर आता आपण ह्याच्यावरती थोडी पेपर पावडर टाकणार आहोत, क्रश्ड पेपर. खरं तर बाजारामध्ये आपल्याला रेडीमेड पेपर ही मिळत असते, पण मला ती आवडत नाही, कारण ऑलरेडी ती पेपरची पावडर असते, त्याच्यात तो सगळा फ्लेवर जो आहे क्रश केल्यामुळे गेलेला असतो. त्यामुळे हे असं क्रशर जे आहे ते तुम्ही तुमच्या घरात ठेवत जा आणि तुम्ही जेव्हा ऑमलेट्स तयार करता किंवा एखादी छा एखादं छान सूप तयार करता त्यासाठी हे क्रशर खूप छान आहे.
आपण ह्याच्यावरती थोडंसं बटर घालूयात का प्लीज प्लीज, कारण त्यांनी ते खूप छान टेस्टी लागणार आहे. आणि आपण हे परत आता एक पाच मिनटं असं ठेवणार आहोत. खाली ऑलरेडी बटर किंवा तेल, ह्याच्यासाठी तुम्ही ऑलिव्ह ऑइल देखील वापरू शकता, those who are health conscious. आणि अगदी दोन मिनिटांनी चीज चिली टोस्ट हे तयार होणार आहे. सो सँडविच, टोस्ट हे आपले फेवरेट आयटम्स कुठून ओरिजिनेट झालेले आहेत ते आपण आता बघितलं, पण आता आपल्या इथल्या टोस्टकडे बघूयात. वा, बघा मी आता गॅस बंद करते आणि हे आपण एका सर्विंग डिशमध्ये घेणार आहोत. कॅप्सिकम चीज टोस्ट तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण बटर घातलेलं आहे, चीज घातलेलं आहे. मुलं कधी कधी दूध प्यायला कंटाळा करतात, बस चीट फूड मुलांच्यासाठी, लॉट्स ऑफ कॅल्शियम. एन्जॉय करा, तुम्ही करून पहा आणि चहाबरोबर हे घेताना माझी आठवण नक्की ठेवा.
वाह, काय चविष्ट नाश्ता होता. इतका चविष्ट नाश्ता खाल्ल्यानंतर जरा शांत बसावंसं वाटतंय. हे शांत बसणं म्हणजे सुस्ती नाहीये बरं का, तर फक्त एक छोटीशी विश्रांती आहे. म्हणूनच म्हणतो भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा गुड मॉर्निंग सह्याद्री.
Good morning Sahyadri.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर. येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी, शनिवार सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी.
Good morning Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्या सकाळची सकारात्मक सुरुवात तर झालेलीच आहे. आता या सकारात्मकतेला देऊया एक म्युझिकल टच. आज तुमच्यासाठी आहे एक खास भेट, शास्त्रीय संगीताचा एक सुरेल नजराणा जो तुमच्यासमोर आणलाय पूर्वी पारीख यांनी. त्यांच्या आवाजातील जादू आपल्या मनाला शांती आणि एक वेगळाच आनंद देऊन जाईल.
मत कर गुमान मत कर गुमान बावरी जो बना रे दिन चा मत कर गुमान गुमान हे गुमान हे गुमान मत कर गुमान मत कर गुमान आ मत कर गुमान हे मत कर गुमान मत कर गुमान आना हे गुमान हे मत कर गुमान. सन हे म त ना ये मत कर गुमान. मत कर गुमान आ आ गुमान ना मत कर गुमान. मत कर गुमान मत कर मान आ ना. आ ना सो गुमान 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 मत कर गुमान आ आ मद कर गुमान आ आ ना आ गो मना मद कर गुमान आ ना सा आ ना मद कर माना आ आ आ आ ना ए ओ मद कर माना बावरे आ मद कर गुमान आ आ मद कर माना।
की तेरे जो बना जो बना जो बना.
वा वा वा, या सुरांवर मन अजूनही तरंगतच आहे. या शांत मनस्थितीत घेऊया आणखी एक छोटीशी विश्रांती. पण तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा तुमचा आवडता कार्यक्रम गुड मॉर्निंग सह्याद्री.
Good morning Sahyadri.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता, पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपलं मन, कान आणि आत्मा तृप्त झालेलंच आहे, तर आता वळूया थोडंसं स्वच्छतेकडे, पण आयुर्वेदाच्या माध्यमातून. आयुर्वेदातून आपल्याला अनेक वनस्पतींच्या औषधी गुणधर्मांबद्दल माहिती मिळते आणि त्याच्यापैकी एक प्रमुख वनस्पती अर्थातच कडुनिंब. कडुनिंबाचा आपण सगळ्यांनीच गुढीपाडव्याच्या निमित्ताने कडू पानांचा आस्वाद घेतलेला आहे, थोडासा गूळ जास्त घेऊनच. आजकाल तर अगदी आंघोळीच्या साबणापासून ते लादी पुसायच्या साबणापर्यंत सगळ्यात कडुलिंब असल्याचे दावे आपल्याला ऐकायला मिळतात. पण या कडुलिंबाचे आयुर्वेदात सांगितलेले गुणधर्म आपण कधी ऐकलेत का?
चला आज आपण त्याविषयी जाणून घेऊया तज्ज्ञांकडून.
ही जी वनस्पती आपण बघतोय ही कडुनिंब नावाची वनस्पती आहे. हिला संस्कृतमध्ये निंब असं म्हणतात. निंब सिक्त रसहा श्लितो लघु श्लेष्मात्र पित्तनूत असे हिचे गुणधर्म सांगितलेले आहेत. या वनस्पतीचं चूर्ण, पानांचं चूर्ण जर आपण पोटामध्ये घेतलं तर यकृताला उत्तेजना मिळून पिवळ्या धमक रंगाचे जुलाब होतात. त्यामुळे यकृताची सूज कमी येते. दारू पिणाऱ्या लोकांसाठी ही वनस्पती खूपच उपयोगी पडते. दारू सोडून जर याचं सेवन केलं गेलं तर यकृताचा आजार यांनी पूर्णतः बराही करता येतो. याबरोबरीनंच कामवासना कमी करण्यासाठी ऋषीमुनी ह्या वनस्पतींचा वापर पोटामध्ये करत असत. याच्या जोडीला जर आपण पावभाजीसारखे पदार्थ, कांदा लसूण जर सोडलं तर ते ह्याचा उत्तम उपयोग आपल्यालासुद्धा होऊ शकतो. याच्या जोडीलाच या वनस्पतीमध्ये जो डिंक निघतो तो कडू रसाचा असतो आणि पोटामध्ये जर तो आपण गरम पाण्याच्या वरती घेतला तर आम्लपित्त किंवा हायपर ॲसिडिटी उत्तम पद्धतीने कमी येते. बऱ्याच लोकांना पोटामध्ये गुबारा धरणं, शौचाला साफ न होणं अशा पद्धतीच्या तक्रारी असतात, त्यालासुद्धा आत्ता सांगितलेला प्रयोग जो आहे तो उपयोगी आहे. याच्याबरोबरीनं बऱ्याच झाडातून ह्या झाडातून पाणी येण्याचा एक प्रकार वर्षातून दोन वर्षातून किंवा काही वेळेला पाच वर्षातून घडतो. तर ते पाणी जे आहे ते म्हणजे कडुनिंबाची गंगा आहे आणि ते पोटामध्ये जर घेतलं गेलं तर रक्ताशी संबंधित आजार, पित्ताशी संबंधित आजार, त्वचारोग, खरूज, नायटा आणि गजकर्ण हे उत्तम पद्धतीने कमी करण्यासाठी त्या पाण्याचा उपयोग होतो. किंबहुना चंदनाच्या खोडामध्ये कडुलिंबाच्या खोडाची भेसळसुद्धा करतात, परंतु चंदनाचे जे गुण आहेत ते सगळेच कडुलिंबाच्या ठिकाणी आहेत. कडुलिंबाची अंतरसाल वापरावी आणि ह्याच्या मुळाची साल त्याच्यापेक्षा जास्ती गुणकारी आहे. ह्याच्या पानांचं चूर्ण नस्यासाठी जर वापरलं तर अर्धावभेदक, सूर्यावर्त, मायग्रेन हे जे त्रास आहेत ते उत्तम पद्धतीने कमी येतात. तोंडामध्ये आपण दात घासण्यासाठी या वनस्पतीचं चूर्ण जर वापरलं तर त्यांनी उत्तम पद्धतीने कॅव्हिटीज कमी येतात, कीड कमी येते, जिभेची रुची वाढते. याच्या बरोबरीनं या वनस्पतीच्या काढ्याच्या गुळण्या केल्या किंवा नाकामध्ये त्याचे थेंब टाकले तर शीतपूर्वज्वर किंवा मलेरियाचा ताप जो आहे तो झपाट्याने कमी यायला लागतो. थोडक्यात असं सांगता येईल की ही वनस्पती कडू रसाची आहे, शीतवीर्याची आहे आणि रक्ताची शुद्धी उत्तम पद्धतीने करणारी आहे. यकृताचे आजार यांनी खूप चांगल्या पद्धतीने कमी करता येतात आणि मोठ्या आतड्यातलं पचन हिने खूप चांगल्या पद्धतीने सुधारतं.
मित्रांनो, किती छान माहिती मिळाली ना? म्हणूनच म्हणतो, आपण निसर्गाच्या जितके जवळ जाऊ ना तितकेच आपण डॉक्टरपासून चार हात लांब राहू, म्हणजेच डॉक्टरकडे जाण्याची वेळच येणार नाही. जाता जाता तुम्हाला एवढंच सांगतो की आपल्या दिवसाची सुरुवात जितकी सकारात्मक असेल, जितकी चांगली असेल, तितकाच आपला पुढचा अख्खा दिवस चांगला जातो. म्हणूनच दिवसाची सुरुवात सकारात्मकतेने करा, चांगल्या विचारांनी करा आणि मुख्य म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा. स्वतःवर प्रेम करा आणि दुसऱ्यांवर आपलं असलेलं प्रेम व्यक्त करायला शिका.
या सदिच्छांसह तुम्हाला सांगतो, तुमचा आजचा दिवस अत्यंत उत्तम जाणार आहे, चांगला जाणार आहे आणि मुख्य म्हणजे यशस्वी जाणार आहे. आता भेटूया आपण गुड मॉर्निंग सह्याद्रीच्या पुढच्या भागात, अर्थातच सोमवारी सकाळी आठ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.